श्रीमाताजींचं एक महत्त्वाचं विधान आहे, ते विचारात घेऊया. बघा काय म्हणतायत त्या. आहे तो वंश तसाच कायम ठेवण्याची प्रकृतीची जी मागणी आहे तिचे आज्ञाधारकपणे पालन करण्यासाठी हा देह प्रकृतीच्या साध्यपूर्तीसाठी स्वाधीन करायचा की याच देहाला एका नूतन वंशाच्या निर्मितीसाठीचे एक पुढचे पाऊल म्हणून तयार करायचे, यामधील निर्णायक निवड करावी लागेल. वाक्य बरंच मोठं होतं, पण आपण त्यातला मतितार्थ जाणून घेऊया. आपल्याला हे जे मानवी शरीर लाभलेलं आहे ते दोन कारणांसाठी वापरात येऊ शकतं असं मदर इथे म्हणतात. एक तर आहे तो मानववंश आपल्या माध्यमातून तसाच पुढे चालू ठेवायचा, म्हणजे वंश सातत्य चालू राहण्यासाठी या देहाचा उपयोग करायचा, हा एक पर्याय. आणि दुसरा पर्याय त्या म्हणतायत की जो नवीन जीव उदयाला यायचा आहे त्याच्या निर्मितीची पूर्वतयारी म्हणून आपला हा देह उपयोगात आणायचा आहे का, या दोन्हीपैकी एकाची निवड करावी लागेल. या दोन्ही बाबी एकत्रितपणे असू शकत नाहीत. प्रत्येक क्षणाला तुम्हाला हा निर्णय घ्यावा लागतो की तुम्ही, बघा काय म्हणतायत, तुम्ही कालच्या मनुष्यत्वामध्ये राहू इच्छिता का उद्याच्या अतिमानवतेमध्ये.